श्रीकृष्ण आध्यात्मिक मंदिराचे संस्थापक सद्गुरू ह.भ.प. शिवलाल स्वामी महाराज यांचा 100वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सेटलमेंट इथले श्रीकृष्ण आध्यात्मिक मंदिराचे संस्थापक श्री सद्गुरू हरिभक्तपरायण शिवलाल स्वामी महाराज यांचा 100वा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त सोलापूर महानगरपालिकेतील राष्ट्रवादीचे माजी गटनेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि मित्रपरिवाराच्या वतीनं तसंच इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं देखील हरिभक्तपरायण शिवलाल महाराज यांचा सत्कार करण्यात आला. किसन जाधव यांनी हा सत्कार करून त्यांच्याकडून शुभाशीर्वाद घेतले आणि त्यांच्या पुढील निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष लहू गायकवाड, ऋतिक गायकवाड, सचिन अंगडीकर, हुलगप्पा शासम, माणिक कांबळे, श्रीपाद करवंदे, रवी तमाचे, सुरेश वाघमारे, सुधाकर बारगजे, प्रभाकर भुसारे आदींची उपस्थिती होती. दरम्यान हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासून गुरूंचा मान सन्मान करण्याची प्रथा आहे. हिंदू धर्मातील ग्रंथात अशा अनेक गुरूंचं वर्णन आढळून येतं, ज्यांनी गुरु शिष्याच्या नात्याला एक वरिष्ठ दर्जा प्राप्त करून दिला. त्यामध्ये हरिभक्तपरायण शिवलाल स्वामी महाराज यांचं नाव अग्रक्रमाने येतं. जीवनात गुरु असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अशा भावना किसन जाधव यांनी यावेळी व्यक्त केल्या.